गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सूर एक नांदतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा. भारत माता जन्मदायिनी अमृतपुत्रांची, भारत माता जन्मदायिनी अमृती, राष्ट्रपुरुष घडविता भूमिका तुझी जिजाईची, राष्ट्रपिता भूमिका तुझीची. तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो, तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो. उंचनात तिरंगा. मनोहर समग्र विश्वाचे, नंदनवन तू रम्य मनोहर समग्र विश्वाचे. वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे. आम्रतरू जणू वात्सल्याची नित्य सावली देतो, आम्रतरू जणू वात्सल्याची नित्य सावली देतो. उंच उंच गगनात तिरंगा. मन मंदिरी स्थान आईला नित्य आम्ही दिदले, मन मंदिरी स्थान आईला नित्य आम्ही दिदले. उत्थानासव भारत भूच्या जीवन वेचू आपुले, उत्थानासव भारत भूच्या जीवन वेचू आपुले. तिची कस्तुरी गंधित माती बाळावर लावतो, तिची कस्तुरी गंधित माती बाळावर लावतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सूर एक नांदतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा.